नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ग्रेट बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांना मिळणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात आज सुरू होणार होती. आमदार अपात्रता प्रकरणासाठी लागणाऱ्या कागदपत्राची पूर्तता शिवसेनेने शिंदे गटने केली होती, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कागदपत्राची पूर्तता करण्यात आलेली नव्हती. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आज एकत्र होणार होती. अजित पवार गटाने कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी 3 आठवड्याचा कालावधी वाढवून मागितला आहे. तसेच अजित पवार गटाच्या वकिलांनी ही सुनावणी पुढे ढकलावी अशी विनंती केली होती. ही विनंती सर्वोच्च न्यायालयाने मान्य करत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी 3 ते 4 आठवडे पुढे ढकलण्यात आली आहे. पुढची तारीख 14 ऑगस्ट असण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी मोठा दावा केला आहे. ते म्हणाले, येत्या 14 ऑगस्टला सुप्रीम कोर्ट थेट निकाल देण्याची शक्यता आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधी पक्षाचा निकाल लागेल. शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांना मिळेल तर धनुष्यबाण चिन्ह हे गोठवलं जाईल, असा दावा असीम सरोदे यांनी केला आहे. पुढे बोलताना सरोदे म्हणाले, विधानसभा निवडणुकीआधी सुप्रीम कोर्टाला तो निकाल लावावा लागेल, अन्यथा सुप्रीम कोर्टाची नाचक्की होईल. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण जाणून बुजून लांबणीवर टाकलं जातंय का, हा प्रश्न उपस्थित होईल, असं असीम सरोदे यावेळी म्हणाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.